या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत ॲडव्होकेट सुनील घोष साहेब. सर, काय सांगाल, आता आपण या ठिकाणी लग्नाला निघालात, काय आपल्या भावना आहेत?
नमस्ते. श्रीगोंदा जिल्हा न्यायालयामध्ये श्री मुजीम शेख यांनी चार वर्ष न्यायदानाचं चांगल्या प्रकारचं काम केलं आणि त्यांची आता सध्या मुंबई येथे बदली झालेली आहे, परंतु त्यांच्या मुलाचा विवाह बार्शी येथे आज आहे. आमचे अध्यक्ष प्रसाद इंगळे, आम्ही त्या विवाह सोहळ्याला सर्वजण जात आहोत. आज सुट्टीचा दिवस आहे. आज सुट्टीचाच मुहूर्त निवडला जेणेकरून सर्व वकिलांना या शुभ कार्यासाठी येता येईल. त्यामुळे आम्ही सर्वांनी नियोजन करून सर्व वकील बांधव आम्ही एक छोटी बस करून विवाहासाठी जात आहोत.
आपल्या बरोबर आहेत वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रसाद इंगळे साहेब. साहेब, काय सांगाल, आता आपण खरं तर निघाला, सर्व नियोजन आपल्याकडे आहे, काय आपल्या भावना आहेत?
खरं तर हा योग बऱ्याच दिवसात आला की असे वकील मंडळी जे आहेत ते असे एकत्र कुठेतरी बाहेर जाणं. या मान्य शेख साहेब जे आहेत जिल्हा न्यायाधीश, त्यांच्या मुलाच्या लग्नाचा हा निमित्त निघालं आणि काही वकील सदस्यांनी प्रस्ताव मांडला की आपण आपापल्या गाड्यात जाण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र जावं आणि त्या प्रस्तावाला अनेक वकिलांनी होकार दिला आणि म्हणून आता हे सगळे वकील मंडळी एकत्र आम्ही चाललेलो आहे.
या ठिकाणी आपल्याकडं ज्येष्ठ वकील नाना गायकवाड आहेत.
नमस्कार जगताप साहेब. खरं तर ही जी संधी आम्हाला फार कमी वेळा मिळते आणि वकील लोक एकत्र येणं ही एक तशी अवघड गोष्ट आहे. परंतु आमच्या ज- कोर्टाचे प्रमुख सत्र न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीश माननीय शेख साहेब यांच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्ताने आणि त्यांच्या प्रेमाच्या आग्रहाखातर सर्व मंडळी एकत्र येऊन आम्ही लग्नाला चाललो आहोत.
या ठिकाणी आपल्याकडे ज्येष्ठ वकील बापूसाहेब घोष आहेत.
आमच्या श्रीगोंदा येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मुजीब शेख साहेब यांच्या ज्येष्ठ चिरंजीवाचा आज बार्शी येथे विवाह सोहळा आहे आणि आमच्याकडं शेख साहेब श्रीगोंद्याला गेले चार वर्षे काम करीत असताना त्यांनी अत्यंत सगळ्या वकील संघटनेला, सर्व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. त्यामुळे ते आमच्या श्रीगोंदा बारमध्ये चांगल्या नावाजलेले साहेब म्हणून किंवा लोकप्रिय साहेब असं ते ठरलेले आहे. आणि आमचा वकील संघ हा नेहमी बेंचशी म्हणजे न्यायाधीश मंडळीशी सौहार्दाचे संबंध ठेवत असतो आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. आणि अशाच पद्धतीने माननीय शेख साहेब यांच्या निमंत्रणावरून आमच्या वकील संघातील सर्व ज्येष्ठ कनिष्ठ वकील सगळेच सहभागी झालेले आहेत. आज आमच्यासोबत जवळजवळ सोळा अं, वकील सतरा जण सगळे आज आहेत.
सतरा जण.
त्यामध्ये आमचे ज्येष्ठ वकील नानासाहेब गायकवाड, अध्यक्ष प्रसाद इंगळे, ॲडव्होकेट अशोकराव रोडे, गवळे साहेब, नागवडे साहेब, अक्षय जठार, फाटे, पवार आणि आमचे विद्यमान खजिनदार गारुडकर हे सगळे सोबत आहेत. त्याशिवाय ॲडव्होकेट विजया जाधव, जिल्हा न्यायालयामध्ये कोर्ट ऑर्डर म्हणून काम करणाऱ्या सौ खामकर मॅडम, सौ गायकवाड मॅडम ह्याही सहभागी आहेत. आणि आमचा आम्ही सकाळी पावणे सातला श्रीगोंद्या निघालो. आम्ही आता करमाळ्याजवळ आलो आणि अत्यंत आमचा प्रवास चांगला आहे, गाडीही चांगली आहे. आज माझ्या सर्वांना या विवाहानिमित्ताने शुभेच्छा, शेख साहेबांनाही शुभेच्छा. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्यावर ॲडव्होकेट अशोक रोडे साहेब आहेत.
नमस्कार. शेख साहेबांनी न्यायदानासारखं पवित्र कार्य करत असताना आमच्या श्रीगोंदा येथील सामाजिक कार्यात देखील फार चांगलं कार्य केलं आणि आमच्या वकील संघाला बरोबर घेऊन त्यांनी अनेक कार्यक्रम पार पडले. वास्तविक शेख साहेबांचा हा कौटुंबिक सोहळा म्हणजे आमच्या श्रीगोंदा वकील संघाचा देखील एक कौटुंबिक सोहळा आहे आणि या सोहळ्यात सहभागी होऊन आमचा साहेबांचा आनंद द्विगुणित करावा असा आमच्या श्रीगोंदा वकील संघाचे अध्यक्ष इंगळे साहेब आणि सर्व वकील संघाच्या सदस्यांनी निर्णय घेतला आणि त्यानुसार आज आम्ही बार्शी येथे विवाह सोहळ्याला उपस्थित राहण्याकरता सर्व ज्येष्ठ आणि सर्व वकील मंडळी, महिला वकील मंडळी आम्ही त्या ठिकाणी विवाह सोहळ्यास उपस्थित राहत आहोत.
ॲडव्होकेट काळोखे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आज आपण लग्नाला निघाला आहात आणि आम्हाला समजतंय आपल्या मिसेसचा म्हणजे आपल्या ज्या धर्मपत्नी आहेत त्यांचाही वाढदिवस आहे, आपण त्यांना कशा शुभेच्छा द्याल?
प्रथम मी माझ्या मिशनला वाढदिवसानंतर निमित्त आज रोजी हार्दिक शुभेच्छा देत आहे. आम्ही बार्शी येथे माननीय शेख साहेब यांच्या मुलाच्या विवाहानिमित्त निमित्ताने सर्वजण चाललेलो आहोत. त्यांचे बहुतेक वकिलांशी चांगले संबंध होते, त्यामुळेच आज आम्ही सर्व वकील मंडळी आज शेख साहेबांच्या मुलाच्या विवाहासाठी चाललेलो आहोत.
या ठिकाणी आपल्याकडे ॲडव्होकेट गोडके मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, आज काळोखे साहेबांच्या मिसेसचा वाढदिवस आहे आणि शेख साहेबांच्या मुलाच्या लग्नाला आपण निघाला आहात, काय आपल्या भावना आहेत?
नमस्कार, मी ॲडव्होकेट विजया गोडके. आज अ, आमचे श्रीगोंदा वकील संघाच्या वतीने जिल्हा व सत्र न्यायाधीश अ, माननीय मुजीब शेख साहेब यांच्या मुलाच्या लग्नासाठी आज आम्ही श्रीगोंदा वकील संघातील सर्व सिनियर ज्युनियर ॲडव्होकेट चाललो आहोत आणि त्यानिमित्ताने एक आमचा अ, एक ट्रिप या झाल्यास म्हणजे ट्रिपला चालल्यासारखं वाटते. साहेबांनी चार वर्ष चांगल्या पद्धतीने काम केलं आणि सगळ्यांना प्रेम आणि म्हणजे आग्रहास्तव सरांना सर्वांना वकिलांना बोलवलं आहे. साहेबांनी चांगलं काम केलं, त्यामुळे त्यांच्या प्रेमाखातीर आणि आग्रहाखातीर आम्ही सगळे वकील आम्ही लग्नाला जाण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने अ, नियोजन पण केले काळुकी साहेबांनी, सगळ्या सिनियरांनी, प्रसाद इंगळे साहेबांनी आणि साहेबांच्या मुलाच्या लग्नांना चांगल्या पद्धतीने शुभेच्छा देण्यासाठी सगळेजण आम्ही तिथं त्या कार्यक्रमासाठी चाललेलो आहोत.
आणि आपल्याकडे ॲडव्होकेट भटे साहेब आहेत.
आज आपण जो विवाह सोहळा बार्शी येथे चाललो आहोत, त्या निमित्तानं आज आम्ही सर्व वकील संघातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी चाललो.
असा विवाह सोहळा हा माझ्या आयुष्यात तरी पहिल्यांदाच घडतोय आणि आज जजच्या कार्यक्रमाला जाण्याचा पहिलाच योग हा माझ्यासाठी पहिल्यांदा आलेला आहे. खूप असा आनंद लुटण्याचा या ठिकाणी आम्ही मानस केलाय आणि साहेबांनी आम्हाला खूप असं पर्सनली इन्व्हाइट केलंय, त्यामुळे मी साहेबांचे आभार मानतो.
ठिकाणी आपण सर्वांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. खरं तर खूप सुखद अनुभव सर्वांच्या आयुष्यातला आहे. अनेकांच्या बोलण्यात आलेला आहे की आपण अनेक वकील अ, मंडळी आहेत, मित्र आहेत, त्यांच्या लग्नाला गेलेले आहेत, परंतु पहिल्यांदाच जिल्हा सत्र न्यायाधीश अ, जे सन्माननीय आहे, सर्वांचे आदरणीय आहेत, आशय यांच्या लग्नाला जाण्याची संधी आणि आनंद भेटतो आहे. त्यामुळे सर्वजण खुश आहेत. सकाळी सात वाजता ही सुरू झालेली ट्रिप साधारणतः अजून एक अडीच तीन तासानंतर सोलापूर बार्शी येथे पोहोचेल आणि एकूणच सर्व लग्नाचा आनंद ही सर्व मंडळी घेतील. आणि जे आता नवीन अ, अ, वर व- आणि वधू हे विवाहबद्ध होत आहे, त्यांना श्रीगोंदा वकील बार असोसिएशनच्या वतीनं, अ, त्याचबरोबर Daksh Times twenty four लाईव्हच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सगळ्यांना नमस्कार. आज आपण श्रीगोंदा वकील संघाचे सगळे सदस्य आणि आमच्यासोबत दोन कोर्ट ऑर्डर महिला कॉन्स्टेबल्स असे मिळून आम्ही सोळा जण, तसेच आमचे पत्रकार मित्र ताताजी जगताप, आम्ही सर्वजण बार्शीला श्रीमान श्री शेख साहेब यांच्या चिरंजीवाच्या विवाहाप्रित्यर्थ जाऊन विवाह समारंभ पार पडून आम्ही परतीच्या मार्गावर निघालो आहोत आणि आत्ता दगडी बारडगावच्या एका फाट्यावर चहासाठी थांबलो. आमच्या गाडीचे चालक आणि गाडीसुद्धा अतिशय चांगली होती. त्याने गाडी चांगलीच चालवली आणि आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आमची ही आजची ट्रिप, आजचा आजची सहल अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. त्याबद्दल सगळ्यांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो.